प्राचीन काळी ऋषी अत्री आणि त्यांची पत्नी अनुसया हे जंगलात राहत होते. माता अनुसया या त्यांच्या अतुलनीय पतिव्रतेसाठी संपूर्ण जगात प्रसिद्ध होत्या. एकदा देवी आपापसात चर्चा करत होत्या, त्यांच्यामधील सर्वात पतिव्रता कोण? तेव्हा नारद मुनी तेथे आले आणि ते अनुसयेचे गुणगान गाऊ लागले. देवींना हे सहन झाले नाही आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना अनुसयेची परीक्षा घेण्यास सांगितले. त्रिदेव भिक्षुकाच्या रूपात अनुसयेच्या आश्रमात आले आणि म्हणाले, आम्हाला भिक्षा द्यावी, पण ती तुम्ही नग्न अवस्थेत द्यावी. अनुसया ही कठोर पतिव्रता असल्यामुळे तिने त्याच क्षणी तिन्ही देवांना बालक बनवले. अनुसयेने त्या तिन्ही बालकांची मातेसारखी सेवा केली. नारदांनी ही घटना देवींना सांगितली. देवी आश्रमात आल्या, पण त्या आपल्या पतींना ओळखू शकल्या नाही, कारण ते आता लहान मुले झाली होती. आपल्या पतीऐवजी दुसऱ्याला स्पर्श केले तर आपले पतिव्रत भंग ठरेल याचे एक मोठे धर्मसंकट त्यांच्यावर ओढावले होते. अनुसयेनी त्यांना क्षमा करून त्यांच्या पतींना पूर्ववत केले. अनुसयेनी त्रिदेवांना विनंती केली, त्रिदेवांनो, तुम्ही माझ्या पोटी जन्म घ्यावा. याचप्रमाणे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या अंशातून दत्तात्रेयांचा जन्म झाला.
फार पुढे आलो होतो आम्ही. गुरु शिखर समोर दिसतंय बघा तुम्हाला आणि या साईडला सर्व ढग दिसत आहेत. एकदम नयनरम्य आहे दृश्य आहे. ढग खाली, आम्ही वर, देऊळवर, सगळी दत्तांची कृपा. जय गिरनारी.
बघा ना, सगळीकडे चार पाच असंच आहे.
सहा लोकांच्या वर जास्त
इथे समोर जे दिसतंय ते गुरुशिखर आहे. आपल्याला तिथपर्यंत पोचायचं आहे. आपण रोपवेनी पाच हजार पायऱ्या तर कवर केलेल्या आहेत, पण अजून जवळजवळ पाच हजार पायऱ्या आहेत आणि ते कवर करणं काही एवढं सोपं नाही आहे. हे गिरनारचं जे डोंगर आहे ते म्हणतात की हिमालयापेक्षाही जुनं आहे. हिमालय तर फार सुंदर आहे, पण ह्याची सुंदरताही काही कमी नाही.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सकाळचे साडेपाच झालेत, आम्ही आलोय आता रोपवेच्या इथे लाईन लावायला. आमची ऑलरेडी तिकीट काढून झालेली, म्हणून हे बघा हा गेट नंबर दोन आहे इथे, तुम्ही मागे पाहू शकता माझ्या. आणि रुद्र पण उठलाय.
दोन मिनिटावर आपण लवकर पोहोचू.
हां, आम्ही साडेपाचला पोचलो. सात वाजता रोपवे चालू होणार आहे आणि जस्ट आम्ही आलो आणि नंतर आमच्या मागे लाईन बघा किती लागली आहे ती. तर रेकमेंडेड आहे की तुम्ही पण जर समजा तिकीट काढली असेल, तिकीट काढणार असाल, ही लाईन जी दिसते त्यांनी तिकीट काढलेली नाही आहे ऑलरेडी, ते लोक इथे येऊन तिकीट काढणार. आणि हे जे दिसत आहेत त्यांनी ऑलरेडी तिकीट काढलेली आहे ऑनलाईन.
ऑनलाईन बुक.
तर या दोन लाईन्स आहेत. रिकमेंडेड आहे की तुम्ही पाच वाजता सकाळी इथे पोचा, तुमचा पहिला नंबर लागेल, नाही तर मग तुम्हाला असंच लाईनमध्ये उभं राहावं लागेल. तर ठीक आहे, वाट बघूया रोपवे चालू व्हायची. ओके, सहा वाजायला आलेत. तो बघा आता थोडं उजाडलं पण आहे, चंद्र मागे माझ्या दिसतोय. आणि आत्ता पब्लिक बघा किती आहे ती, इथे लोक बसली आहेत. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. हा आता मजा येणार आहे. आणि हा बघा आमचा स्टार इथे झोपला आहे. हा इथे आमचा ग्रुप आहे आणि इथे सर्व मध्ये मध्ये येत आहेत, त्यामुळे सिक्युरिटी गार्ड बरोबर आमचे जे लीडर आहेत ते त्यांना सांगतायत.
डिस्कस करत आहे, डिस्कस करत आहेत मी.
लाईन आता केवढी मोठी झाली आहे आणि माणसं मध्ये मध्ये ऍक्च्युली घुसतायत. हा दत्त जय जय. चला आम्ही निघालोय, पहिला नंबर आमचा आहे एकदम. आमची पूर्ण टोळी मागून येते एक एक करून. उडणखटोला एकदम व्यवस्था चांगली केली आहे, स्टेप बाय स्टेप जातोय आम्ही पुढे. आमची तिकीट पंच झालेली आहे आता. गिरनार रोपवे वेलकम्स you. आणि समोर दिसतंय ते गिरनारचं दर्शन आपल्याला होतं इथून. आणि त्या ट्रॉली दिसतायत जाताना वर. हा बोर्डिंग किंवा वेटिंग हॉल आहे इथे.
उडण खटोला. पहिला नंबर असण्याचे फायदे, अं, गर्दी एवढी नाही आहे इथे आम्हाला जायला, नाही तर इथे वेटिंग लागलं असतं. क्लोजिंग टाइम पाच वाजताच आहे रोपवेचा. Gujarat tourism welcomes you. <laughs> आमचे बाकीचे टीम मेंबर्स पण आलेत, मॅडम आलेले आहेत.
शिस्तीमध्ये लाईन लावून सगळे आलेले आहेत. मध्ये मध्ये न घुसता आलेले आहेत.
नमस्कार साहेब.
माधवल्लभ दिगंबरा. आ, कॅब मजा आहे.
इथे सर्व सेफ्टी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. जय गिरनार, जय गिरनार. एकदम हायटेक सिस्टम आहे. माणसं बसली की डोर्स बंद आणि रोपवे चालू. एकदम सुपर एक्सायटेड आहोत आम्ही आता. Let's get inside.
Window seat.
ये विंडो सीट.
आई पटकन ये. इथे बस, इथे बस, इथे बस. तीन तीन
रघु, तिकीट अंदर रख. आमचे फोटो कोण काढणार? तू काढ.
मोबाईल नाही घेतला यांनी.
हा,
अरे पण आपली सगळी जण तिथेच राहिली. अरे येणार वरती, एकत्र भेटू.
चीज. Thank you.
दे.
हा हा
ओ my God, हे काय आहे?
जर्नी स्टार्ट झाली आहे and it is an Essel World ride.
आता मी साईडच घेते.
हा,
देवाचं नाव घे फक्त, बाकी काय करू नका.
मावशी टेन्शन मध्ये दिसतायत एकदम. चढणारी माणसं दिसतायत आपल्याला. हो, चढणारी आहे ती माणसं सर्व. हम्म.
स्टेशनला एकदम एस एल वर्ल्ड राईड, एकदम अमेझिंग एक्सपिरियन्स होता. आम्ही पोचलो आहोत, आता एक्झिट करतोय. रुद्र पण बघा, बघत होता सर्व. रुद्र एन्जॉईंग, हा एन्जॉईंग the view. धुकं आहे पुष्कळ सकाळ सकाळी आणि समोर दिसत आहेत ते क्लाउड्स आहेत, अं, ढग आहेत आणि आम्ही ढगांच्याही वर आहोत. आणि ते समोर तिथे दिसते ते गुरुशिखर आहे. गुरुशिखर दत्तात्रेय गुरुदेव दत्त. आम्ही येतोय दर्शनाला तुमच्या.
अब बरोबर है, बरोबर है, पक्का पक्का.
काका डोलीने जात होते, आपण जातोय चालत. बघूया किती चालत आपण जाऊ शकतो पुढे ते आपण बघूया आता. जय अंबे. चल राईट राईट मार इथून, आपल्याला इथून नाही यायचंय. इथे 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 सगळे येताना बघूया मग आपण हे. जे पण आहे ते. जय अंबे. एक मिनिट हा, नाही नाही मग एक मिनिट चालून दे त्याला, एक मिनिट. हा बघा छोटा गिरनारी कसा, दाखव चालून दाखव, चालून दाखव.
चढ चढ
चला चला चला. अरे वा अरे वा अरे वा, मस्त एकदम.
चढ चढ, क्या बात है, क्या बात है, क्या बात.
यमराजांची गुफा. जय गिरनारी.
जय गिरनारी.
थ्री सिक्स्टी તમે ક્યાંથી આવ્યો છો? રાજકોટથી. મુંબઈ.
हो, आमची मुंबई.
येस. ते बघ मग दर्शन घे. हा.
एम पी थांबलेत आमच्यासाठी, आमची स्पीड कमी आहे म्हणून.
नाही नाही, असं काही नाही. जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनारी.
आता शेवटच्या काही पायऱ्या आहेत, आम्ही पोचलो आहोत ऑलमोस्ट.
Not almost.
जय गिरनारी.
जय गिरनारी.
गला सबका सबके लड़खड़ाते. हाँ, हेच आहे. चला चलो. स्टार वही रहता है जो फिर खड़ा होता है. चलो, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी.
काय पडलं?
काय पडलं?
दिवाळीचं कार्यक्रम.
हा काकाने जो અહીંયા, what an energy, मस्त आहे एकदम.
What an energy. Yes.
कोण? हम्म जय गिरनारी,
जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनार,
जय गिरनार. कोण आपल्यावर आले? हा, जय गिरनारी, जय गिरनारी,
जय गिरनारी.
जय गिरनारी. चलो, ही मेल्यामध्ये बिछडलेली आमची माणसं परत आम्हाला भेटलेली आहेत. जय गिरनारी, जय गुरुदेव दत्त.
काही माणसं भेटली आम्हाला फायनली.
दत्त.
जय गिरनारी. कुठून आला तुम्ही? मुंबईवरनं. मुंबईला कुठे?
परेल, पनवेल, दादर.
अच्छा अच्छा, ग्रुप आहे पूर्ण तुमचा.
नाही, तिघं चौघं.
अच्छा, झालं तुमचं नीट? कधी रात्री चालू केलेलं?
रात्री रात्री.
चालेल, मस्त एकदम. जय गिरनारी. मुंबई बोरिवली. हो, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी.
चला, एवढं झालं, आता थोडंसंच बाकी आहे. दत्तांचं नाव घेऊया आणि पुढे चालूया. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. हम्म?
दादा चला.
छोटे गिरनारी परत आम्हाला भेटलेले आहे तिथे.
हा.
हा, आता छोटे गिरनारी बाबांची सालं काढणार. <laughs>
तो सरळ धर.
हा.
चॅनलला दाखवतं काय?
हो हो, चॅनल दाखव.
आधी आणि मनी.
आदिमणी नाव आहे, युट्यूबचं आहे चॅनल.
आधी मनी.
हा, बाबू बघतोय आम्हाला.
आधी म्हणे.
आमच्याकडे पण बाबू आहे छोटासा. तुम्ही कुठून, वसईवरनच आहात ना तुम्ही पण?
नाही, नाशिक.
नाशिकवरनं का? अच्छा.
गोंडू
गोंडूची का गोंडूची का
हे पाहिजे म्हणलो, कसं पाहिजे?
युट्यूबला सर्च मारायचा आणि बघायचा.
हा,
लय मोठा काम आहे का तो.
आदिनाथ ना?
आदी आणि मणी.
आणि मनी.
आधी आणि मनी.
हा,
लगेच माझा फोन
आधी मनी.
आदित्य आणि मनीषा तसं.
काढला का
हा, त्याचा आधी मनी.
चढायला काय वाटत नाही, उतरायला थोडं.
काय नाही, आता जवळ आलंय, दिसतंय गुरुशिखर आपल्याला. करणार आम्ही है ना.
चला. हा, आता उतरताना पाय हे होतात.
बा. उतरताना अजिबात खाली नाही उतरायचे बाळा, चढताना तुला देईल मी उतरू
तुमच्या बाकीचा ग्रुप कुठे गेला?
पुढे गेला.
नको.
हा, आम्ही बाबूमुळे जरा दुसरा अर्धा तर जाऊन आला पण अहो खाली रात्री.
ओके ओके, पन्नास खोके.
आपलं तिथेच वीस पंचवीस मिनिटं घेतो.
व्हिडिओच येईल, फोटो नाही येणार याच्यामध्ये. या, आमचे बाकीचे पट्टू आले आहेत. ये मस्त एकदम.
अरे, फोटो तर काढू शकते ना?
जय गिरनारी.
थोडा गंध मिळाला ना कशा ती पे- हे पाणी बिणी काढून घेऊन ये.
हा, चालेल चालेल, घेतो.
श्री स्वामी समर्थ.
आम्ही थांबलो ना तिथे.
जय गिरनारी,
जय गिरनारी.
जय गिरनारी.
हा, जा सासूला घेऊन या. जय नेमिनाथ भगवान.
हा, जय नेमिनाथ,
देव दत्त.
जय गुरुदेव दत्त.
मी जाते, ताई पण आली आहे.
डोली आ रही है, डोली आ रही है.
आली आई दिसली मला.
हाँ हाँ, डोली को जाने दो. Side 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 side, डोली को जाने दो.
चलो.
Side side side.
चलो मावशी, कसं झालं?
एकदम मस्त, फर्स्ट क्लास, खूप छान म्हटलं बापू अबज्ञ. हरिओम श्रीराम.
वन पीस ना?
येस.
चला मस्त. भाऊजी कसं झालं?
एकदम सुपर, एकदम झक्कास.
मस्त एकदम.
जय गिरनारी.
जय गिरनार, जय गिरनारी, श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ऊन वाढतंय.
जय गिरनारी. <laughs> हम्म.
तू त्याच्या टाइमवर उठलाय रोजच्या रोज.
हा, सक्सेसफुली तिघांचं दर्शन झालं आहे. हे बघा गिरनारचं हे शिखर, गुरु शिखर, हे देऊळ आहे ते तिथे मागे बघताय, अगदी शेवटच्या काही पायऱ्या आहेत तिथे. आमचं दर्शन झालंय, अगदी चांगलं दर्शन झालं. अं, एकदम सुव्यवस्था होती, सुंदर दर्शन, पादुकांचं दर्शन, दत्तांच्या मूर्तीचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही खाली उतरायला चालू करू. जय गिरनारी, जय गिरनार, जय गिरनारी. गुरुजींनी व्हिडिओ पाठवला तर रिक्रिएट कर असं आता पाय कापताना थरथरताना मनीषा.
करू तर मग, पण ह्याच्यात दिसणार नाही.
हम्म. हा
त्यांनी पाठवलेला.
हो, गुरुजींनी पाठवलेला. हा हा आता बघा खाली उतरताना कसे हात लटपटतात, काठी लटपटते, पाय लटपटतायत. जय गिरनारी, जय गिरनार, जय गिरनारी. सुंदर परिसर, पण एव-, एवढा सुंदर परिसर बघायला इतकी मेहनत घ्यायला लागते. हो, निसर्गरम्य कोणतरी बोललं मागून. हा, नाशिकचे का तुम्ही? आम्ही आलोय मुंबईवरनं. हो, सुंदर वातावरण.
मॅडम परत आम्हाला भेटले आहेत इथे. हो, झालं दर्शन धुनीचं पण? चालेल, आम्ही करून आलो आता. मॅडम फोटोशूट करतायत आणि आम्ही मॅडमची व्हिडिओग्राफी करतो इथे.
ते नंदीच्या आकाराचं ते त्यांनी दाखवलं ना.
हा काय बघतो मी पण. हे दगड जे आहेत ते नंदीच्या आकाराचे दिसत आहेत. हात थोडा माझा थरथरतोय थकल्याने, तर कदाचित व्हिडिओ थोडासा शेकी येईल. आणि आता आम्ही चाललोय धुनी. आ, जोपर्यंत क्यू आहे, लाईन आहे इथे, तोपर्यंत एक एंटरटेनमेंट सारखं. आम गुजरात टुरिझम जय हो.
तुम्ही किती जण आहात?
भगवान दत्तात्रेयांना संपूर्ण सृष्टी एक गुरु वाटत होती. जगात जे जे दिसते, घडते, अनुभवास येते ते सर्व शिकवण देऊन जाते असा त्यांचा विश्वास होता. पृथ्वी सर्वांचे ओझे शांतपणे वाहते, संयम, सहनशीलता आणि क्षमा शिकवते. वायू सर्वत्र फिरतो पण कशालाही स्पर्श करत नाही. मुक्त मन, आसक्त विरहित जीवन हे शिकवतं. आकाश विशाल, अनंत आणि शांत, व्यापक विचार आणि उदारता शिकवतो. अग्नी शुद्ध करतो आणि स्वतः कुणाशी चिटकत नाही. विचारांची आणि आत्म्याची शुद्धता शिकवतो. पाणी पवित्र, शांत आणि सर्वांना जीवन देणारे, शुद्धता, सौम्यता आणि नम्रता शिकवतो. चंद्र कलावंत असतो, कधी वाढतो कधी कमी होतो. शरीर बदलले तरी आत्मा बदलत नाही, ही चंद्राची शिकवण. सूर्य स्वतः तेजस्वी राहूनही जगाला ऊर्जा देतो. समुद्र, नद्यांचे पाणी गेले तरी त्याची मर्यादा सोडत नाही. तो स्थिरता आणि नियंत्रण शिकवतो. पर्वत अढळ, स्थिर आणि निस्वार्थ आश्रय देतो. दृढता आणि परोपकार शिकवतो.
हत्ती स्वतःच्या इंद्रियांना जिंकू न शकल्याने पकडला जातो. हरण गोड वाटणाऱ्या संगीतामुळे जाळ्यात अडकतो. मोहापासून सावध राहा अशी हरणाची शिकवण. मध गोळा करताना मधमाशी फुलांना दुखवत नाही. इतरांना त्रास न देता जीवन जगणे हे मधमाशी शिकवते. भुंगा जगापासून सार घेणे किंवा प्रत्येक गोष्टीतून योग्य शिकणे. अजगर धैर्याने प्रतीक्षा करणे व जे मिळेल त्यात समाधान मानणे. कोळी जाळे तयार करतो आणि त्यातच अडकतो. पक्षी मऊ अन्नासाठी भांडतो आणि दुःखात पडतो. पिंगळा ग्राहकाची वाट पाहत राहते. तिला समजते ती अपेक्षा ठेवणे हे दुःखाचे मूल कारण आहे. पतंग आकर्षण आणि वासनेमुळे विनाश होतो याचे प्रतीक आहे. बाळ निष्पाप, निर्धास्त आणि आनंदी असते. तो निरागसता आणि चिंतारहित मन शिकवते. कुंभार मातीला आकार देतो. धीराने, काळजीपूर्वक, संयम आणि सतत सुधारणा करतो. सर्प आपला ठसा मागे सोडत नाही. आपल्या पाऊलखुणा न ठेवता जीवन जगणे हे शिकवतो. नदी समुद्रांना मिळताना स्वतःचे नाव, रूप गमावते. अहंकाराचा त्याग ही नदी आणि समुद्र संगम आपल्याला शिकवते. शव जगात असतो पण काहीही करत नाही. शरीर तात्पुरते, आत्मा शाश्वत हे मृतदेव शिकवतो.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. टाटा, बाय.